आहे का?
मोहोळची सुजाण जनता आहे, मला संपूर्ण खात्री आहे की मोहोळमध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे. कालची सभा आपण पाहिली होती. आज फक्त माझ्या प्रचाराचा नारळ फोडायचा होता, तर जवळजवळ वडवळ ब्लॉक झालं. दोन तास माणसं चालत येत होती. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांची अति विराट जाहीर सभा मोहोळला जी होईल ती रेकॉर्ड ब्रेक जिल्ह्यातली सभा होईल आणि ती सभा तुम्हाला सांगेल की मोहोळमध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे.
विरोधक म्हणून कोणाला पाहत आहे आणि त्यांना काय आवाहन करतात?
नाही, आता कसं आहे की लोकसभेला माझ्या आता भगिनी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सांगितलं की मोहोळच्या तमाम जनतेच्या मनामध्ये ताईंना मतदान करण्याचं होतं, म्हणून त्रेसष्ट हजार मताधिक्य देऊन मोहोळ तालुक्यानं प्रणितीताईंना आशीर्वाद दिला.
दुसरा एक प्रश्न आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये रमेश कदम यांना आपण मदत केली होती आणि सध्या रमेश कदम यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे, तर तुम्ही केलेल्या मदतीची परतफेड म्हणून रमेश कदम तुम्हाला मदत करतील?
नाही, मी रमेश कदम यांचं अभिनंदन करतो की समय सूचकता बघून मताची विभागणी होऊ नये आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा शब्द प्रमाण मानून माजी आमदार रमेशजी कदम व त्यांची मुलगी या दोघांनीही फॉर्म काढून या मोहोळमध्ये येणाऱ्या परिवर्तनाच्या लाटेला मदत केली, त्याबद्दल मी रमेशजी कदम यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.